हाय मित्रांनो, कसे आहात? सर्वांना जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये माझ्या. तर चालू आहे आपलं जे सी बी उकरणं, जे सी बी आलं आहे आपलं वाट म्हणून चालू आहे. पाईपलाईन पूर्ण उकरायची होती, उकरली, पर पाईपलाईनमध्ये खराब निघाली चिमटून परत बंद केली आम्ही काढायची ती. काय हो का मध्ये कसं झालं बघा पाईपलाईन बघा, चेक असं चिमले खाली पाईपलाईन. हे इथनं पाईप इथनं पाईपलाईन खालीपर्यंत होती, आंब्याच्या तुकड्यापर्यंत पट्टीच्या. तुम्हाला आंबा दिसत असेल तर ह्या आंब्यापर्यंत पाईपलाईन होती. ते उकरायला चालू होतं, परत पाईपलाईन पूर्ण खराबच निघाली, नवीन करायची होती टाकून हेच. परत परत म्हणलं लई खर्च येईल म्हणून मालकानं परत बंद केला. ही एवढी निघाली, थोडी उकरली. आता लेवल हाणायचं चालू आहे, म्हणलं पाटानंच नेऊ पाणी, बघू पुन्हा. तर पाटानं पाणी म्हणजे आता लेवल हाणायचं काम चालू आहे. ह्या साईडला रस्ता होता ना, वांगी लावले झाडं, तुम्ही बघू बघताय तुम्हाला वांगे झा हे दिसते ते वांगी आपण तोडून काढली होती ना, ही वांगी. तर ही पण लेवल हाणायची थोडी, आणि ह्या कडे ह्या कडेच्या बांधाच्या कडेने पाणी फिरवायचं येते. असंच इकडं पण आहे, इकडं पण तसंच करायचं. पाईपलाईन पूर्ण करायची होती, परत ते म्हणले मालक दुसरा पैसे नाही ते आमच्याकडं, मग आमच्या लोकांना म्हणलं राहू द्या, पुढच्या वर्षी बघू. ठेवलं तसंच मग चालू आहे आपलं काम. मग आता जे सी बी आहे लावलेला, लेवल हाणायचं काम चालू आहे. मालक तिथे झोपले, मी आपलं हिंडतो इकडं तिकडं. असं मोकळं पाणी म्हणलं ना, जास्त माती वाहून जाते, खड्डा पडतो, बरोबर आहे का नाही? तर चला. हाय मित्रांनो, तर चालू आहे आपलं काम शेतामध्ये. गरम होतंय खूप, ऊन आहे, ऊन नाही पर जास्त गरम होतंय, ऊन नाही. बघा रानाची लेवल चालू आहे. कमी पडलं तर खड्डा होता ना इकडं, तर आपण खालचं मुरवून टाकलं, त्यानंतर वरी काळीमध्ये टाकून द्यायची. आता चालू आहे आपलं काम. इकडचं झालं, वरच्या तुकड्यामध्ये पण तसंच केलं, खाली मुरुम टाकला आणि त्याच्यानंतर काळीमध्ये गोळा करून ठेवली होती ती वर टाकली. आता इथं पण खाली मुरुम टाकला आणि त्याच्यावर काळीमध्ये टाकून द्यायची, म्हणजे लेवल येते. पाणी वाहून वाहून काय झालं, खड्डा झाला होता इथं.
चालू आहे, कालपासून चालू आहे. ऊन नाही लागत, परत काय होतं आहे जास्त उष्ण म्हणजे गरम होतं आहे जास्त. ऊन तर नाही आज. हे चालू आहे समजा इकडं, इकडं झालं आहे आपलं समजा, तर फक्त खालचं तेवढं राहिलं आता. हे पूर्ण झाले प्लॉट, म्हणजे कामं झाला मोकळा. आता खालचं एक खालचं एक पट राहिले आता शेवटचे. हे तुकडं नळा झालं दिसते का तिथे राहिले ते करायचं आता. हे काय झालं इथं, हे दंड होतं ना अलीकड, पाणी वाहून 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 जास्त खडा पडला, त्याच्यामुळे तसं खोल झालं आता. काय मित्रांनो, मुरुम भरायचं काम चालू आहे आपल्या इकडे शेतामध्ये. तुम्ही बघताय ना, कालपासून जे सी बी चालू आहे आपल्या शेतामध्ये. ट्रॅक्टर आहे, मुरुम भरतंय, ट्रॅक्टर आहे, मुरुम भरतंय. शेतामध्ये कमी पडलं थोडं, तिकडे खड्डा आहे ना, त्यामुळे मुरुम भरतोय इथला. तिकडलं रान लेवल करायचं काम चालू आहे आपलं. जे सी बी आहे, कालपासून चालू आहे. जेवण बिवण झालं का नाही तुमचं? हो, आमचं जेवण नाही झालं अजून, अजून काम चालू आहे. जे सी बी चालू आहे, ट्रॅक्टर आहे दोन. शेतकऱ्याला कुठे मिळतं का वेळेवर जेवण?